केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी यांचे अँग्रो व्हिजन कृषी प्रदर्शन नागपूरला. नितीन कुळकर्णी यांचे नागपूर येथे उपस्थित राहण्याचे आवाहन. मंगरुळपीर येथील केमिस्ट भवन येथे दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी यांचे अँग्रो व्हिजन करिता शेतकरी संवाद बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. मध्य भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन अँग्रो व्हिजन कार्यशाळा, राष्ट्रीय कृषी प्रदर्शन व परिसंवाद येत्या एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी कॅम्पस, अमरावती रोड, नागपूर येथे होणार आहे. तंत्रज्ञानाची साथ करेल शेतीचा विकास करण्यासाठी जिल्हा निहाय समिती, तालुका निहाय समिती, पीक निहाय समिती, अँग्रो व्हिजन समिती येत्या काळात गठीत करावयाच्या आहेत. शेतीचे नॉलेज शेअरिंग चर्चा व्हावी, शेतमालाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध व्हावी, शेतीपूरक उद्योग वाढावे, अशा विविध नवनवीन तंत्रज्ञानाची जोड अँग्रो व्हिजन कार्यशाळा, राष्ट्रीय कृषी प्रदर्शन व परिसंवादाचे आयोजन केले आहे. त्यासाठी मंगरुळपीर तालुक्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन श्री नितीन कुळकर्णी यांनी केले. तर मंगरुळपीर येथे शेतकरी संवाद बैठकीचे यशस्वी आयोजन श्री सचिन कुळकर्णी आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी केले होते. संवाद बैठकीला तालुक्यातील शेतकरी बांधव उपस्थित होते.
मंगरुळपीरमध्ये शेतकरी संवाद बैठक ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून घेण्याचा आपला उद्देश काय?
गेल्या पंधरा वर्षांपासून ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून तीन दिवसांचं राष्ट्रीय कृषी प्रदर्शन आपण नागपूरमध्ये भरवत असतो. या तीन दिवसांच्या राष्ट्रीय कृषी प्रदर्शनामध्ये महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा याच्यासह लगतच्या आणखी काही राज्यांमधले जवळपास तीन ते चार लाख शेतकरी येऊन भेट देऊन चालले जातात. आपण जवळपास त्या ठिकाणी तीस ते चाळीस वेगवेगळ्या विषयांवरच्या कार्यशाळा आयोजित करत असतो. त्यामध्ये विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी म्हणून सुरू केलेली ही एक कृषी चळवळ आहे माननीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनामध्ये. पण हे सुरू करत असताना आता त्यांची संकल्पना अशी आहे की प्रत्येक जिल्ह्यानिहाय पीक समित्या शेतकऱ्यांच्या असाव्यात, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या त्या पिकाचं योग्य मार्गदर्शन मिळावं. ही कृषी प्रदर्शनी केवळ तीन दिवसांपुरती मर्यादित न राहता ती वर्षभराची ऍक्टिव्हिटी व्हावी आणि जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्या तालुक्यांमध्ये, ग्रामीण भागामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा, ज्या ज्याच्यासाठी ॲग्रोव्हिजननी पुढाकार घेतलेला आहे. ॲग्रोव्हिजन ही कृषी कल्याण करणारी एक अग्रगण्य संस्था आहे, ज्याचे मार्गदर्शक माननीय नितीनजी गडकरी साहेब आहेत.
नुसतं होतं त्यांना एक मिळत आणि ही कार्यशाळा आयोजित ॲग्रोव्हिजन फाउंडेशनने याच्यासाठी करावी की जेणेकरून सगळे तज्ञ लोक जे आहेत, जसं क्रॉप पॅटर्न बदलणे किंवा जंगली जनावरांचा त्रास, त्याच्यावरती आलेल्या नवीन टेक्नॉलॉजीच्या उपाययोजना, पाण्याची व्यवस्था, हे सगळं लागलं पाहिजे. बरोबर आहे ना? जसं आता यांनी ऍपल बोर्ड यांच्या गावामध्ये डेव्हलप केलं, निलेश हेरोंडे पाटील आले होते वसंतराव नाईक मिशन.